मित्र हो, नमस्कार. भारत हा एक मोठा देश आहे, तिथली लोकशाही मोठी आहे आणि स्वाभाविकच इथली न्यायव्यवस्थासुद्धा मोठी आहे. ते सुप्रीम कोर्टापासून तळागाळात पोचलेले आहे. या न्यायव्यवस्थेचं सर्वात मोठं वैशिष्ट्य असं की तिने स्वातंत्र्यानंतर सातत्याने पंच्याहत्तर वर्षे आपली विश्वासार्हता टिकून ठेवलेली आहे. त्यामुळं देशातल्या प्रत्येक नागरिकाला या व्यवस्थेबद्दल प्रचंड विश्वास वाटतो. तो न्यायव्यवस्था म्हणण्याऐवजी न्यायव्यवस्थेला देव म्हणतो, न्यायदेवता म्हणतो. इतकी विश्वासार्हता सामान्य माणसाच्या मनात या व्यवस्थेविषयी आहे. पण कधीकधी अशा काही घटना घडतात की या विश्वाते विश या विश्वासार्हतेबाबत अंगुली निर्देश करावा असं काहीतरी घडून जातं. अगदी अलीकडेच आपल्या देशातल्या निवृत्त झालेल्या आणि मोठ्या न्यायालयातील एकवीस न्यायाधीशांनी आपल्या देशाच्या विद्यमान सरन्यायाधीशांना एक पत्र लिहिलेलं आहे आणि त्या पत्रामध्ये भारतीय न्यायव्यवस्थेवर कुणाचं तरी आक्रमण होत आहे, कुणाचा तरी दबाव येतो आहे आणि तिची स्वायत्तता, स्वातंत्र्य कमी होण्यासारखी परिस्थिती तयार होईल की काय अशी भीती निर्माण भीती व्यक्त केलेली आहे. मुद्दा असा आहे की अशा प्रकारची भीती यापूर्वी जनतेने व्यक्त केलेली होती. आणीबाणीचा काळ असो, शहाबानोचं प्रकरण असो किंवा दिल्लीतल्या एका न्यायालयाने राजस्थान राजस्थानमधल्या एका दलित महिलेवर झालेल्या बलात्काराविषयी दिलेला निकाल असो, लोकांनीच आपल्या मनात किंतुपणाची भावना व्यक्त केली होती, कारण ते निकालच असे लागले होते. दिल्लीतल्या न्यायालयानं तर सवर्ण पुरुष दलित महिलेवर बलात्कार करू शकत नाही अशा पद्धतीचा निकाल दिला होता आणि सगळा देश ढवळून निघाला होता. पुढे हा निकाल बदलला ही गोष्ट वेगळी आहे. शहाबानूच्या प्रकरणामध्ये सुद्धा असंच झालं होतं आणि आणीबाणीच्या प्रकरणात सुद्धा असंच झालं होतं. पण त्यावेळेला न्यायाधीशांनी न्यायव्यवस्थेविषयी असं काही विवेचन केलेलं नव्हतं, जे आपल्या व्यवस्थेमध्ये पहिल्यांदा होत आहे.
हे जे एकवीस न्यायमूर्ती आहेत त्यातले काही सर्वोच्च न्यायालयाचे आहेत आणि काही उच्च न्यायालयाचे आहेत. ते नुकतेच निवृत्त पण झालेले आहेत. पण आपण जिथे वर्षानुवर्षे काम करत होतो ते काम करत असताना अलीकडच्या काळामध्ये काही दृश्य अदृश्य शक्ती वेगळ्या वेगळ्या कारणाने न्यायालयावर दबाव कसा आणतात याविषयीचा भाग त्यांनी आपल्या या पत्रात व्यक्त केलेला आहे. एवढंच नव्हे तर पुढे जाऊन म्हटलेलं आहे, काही दबाव व्यक्तिगत पातळावर व्यक्तिगत स्वार्थासाठी येतात तर काही अन्य कारणासाठी येतात. यामुळे लोकांचा न्यायव्यवस्थेवर जो विश्वास आहे त्याला तडा जातो आणि आम्ही न्यायाधीश न्यायमूर्तीपदाची वस्त्र घालण्यापूर्वी शपथ घेतो राज्यघटनेला स्मरून आणि त्या शपथेमध्ये आम्ही निष्पक्षपातीपणाने न्यायदान करण्याचा निर्धार करत असतो. या निर्धाराला सुद्धा कुठेतरी तडा जातो आहे असं या न्यायाधीशाने म्हटलेलं आहे. खरं तर आपल्या न्यायव्यवस्थेत हे पहिल्यांदा घडलेलं आहे. न्यायाधीशांनी आपल्या सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांना पत्र लिहून आपल्या मनातली चिंता, भीती किंवा शंका उघडपणे पत्राद्वारे व्यक्त केलेली आहे. आता ह्या न्यायव्यवस्थेवर दबाव टाकणाऱ्या दृश्य अदृश्य शक्ती कोण आहेत हे त्यांनी स्पष्ट जरी म्हटलं नसलं तरी लोकांनी त्याबाबत विचार करायला पाहिजे. जेव्हा कोणत्याही देशामध्ये सत्ताधारी पक्ष महाबलवान होतो, सर्व शक्तिमान होतो, त्यावेळेला ही सत्ता समाजातल्या विविध घटकांवर प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे दबाव टाकायला लागते. काही दबाव लक्षात पण येतात, काही येत पण नाहीत, कारण या दबावाचे प्रकार पण वेगळे वेगळे असतात. आपल्याला सर्वांना ठाऊकच आहे की सुप्रीम कोर्टात निवृत्त सुप्रीम कोर्टातून निवृत्त झाल्यानंतर दोन न्यायाधीशांनी तातडीनं सरकारमध्ये लाभाची पदं पत्करलेली आहेत. निवृत्त झाल्या झाल्या दुसऱ्या तिसऱ्या दिवशी सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांनी राज्यसभेचा सदस्य होणं याला कुणीही योगायोग म्हणू शकणार नाही आहेत. उलट असा प्रश्न निर्माण करतील की जो न्यायाधीश अमुक एका पक्षात जाणार होता तो सेवेत असताना त्या पक्षांच्या विषयी कोणती भूमिका घेऊन न्यायदान करत असेल, त्यांनी दिलेला न्याय पक्षपाती होणार होता की निष्पक्षपाती होता याविषयीसुद्धा लोक बोलतील, थेट बोलतील किंवा मनातल्या मनात बोलतील. याचा अर्थ असा आहे की न्यायाधीशावर जो दबाव येतो किंवा न्यायाधीशाच्या विश्वासार्हतेला जे तडे जातात ते न्याय क्षेत्रात असलेल्या लोकांच्या, काही लोकांच्या वर्तनामुळेही जातात आणि बाह्य शक्तीमुळे सुद्धा जातात, हे आपण लक्षात घ्यायला पाहिजे. निवडणुका ऐन भरात आलेल्या असताना, काही ठिकाणी मतदान झालेलं सुद्धा असताना अशा प्रकारे एकवीस न्यायाधीशांनी हे पत्र सर्वोच्च न्यायालयाला पाठवलं आहे. आता कुणी आगाऊपणाने असा प्रश्न विचारेल की त्यांनी सेवेत असताना का असं पत्र लिहिलं नाही, सेवानिवृत्त झाल्यानंतर का लिहिलं? अशा प्रश्नांना काही अर्थ असत नाही. मुळात त्यांनी कधीतरी धाडस केलं आणि न्यायव्यवस्थेच्या हितासाठी, त्याच्या पावित्र्यासाठी, त्याच्या विश्वासार्हतेसाठी एक कणखर आणि उघड भूमिका घेऊन हे पत्र लिहिलेलं आहे. त्या पत्राचं नुसतं स्वागत करता कामा नये, तर न्यायव्यवस्था कोणत्या पेच प्रसंगातून चाललेली आहे आणि त्याचे परिणाम काय होणार आहेत हे आपण लक्षात घ्यायला पाहिजे. जेव्हा एखाद्या देशातल्या महत्त्वाच्या संस्था फितूर होतात, बेईमान होतात, त्या स्व स्वार्थामध्ये अडकतात किंवा त्या स्वतःला महाबलवान करण्याच्या प्रयत्नामध्ये जीवनाचे अन्य सर्व अंग व्यापून टाकतात किंवा आपला कायदा तेथे चालवतात, अशा परिस्थितीत लोकांना न्यायालयाशिवाय दुसरं ठिकाण राहत नाही. लोक मोठ्या विश्वासाने जातात, आपले गाऱ्हाणे मांडतात आणि विशेष म्हणजे आपलं न्यायालयसुद्धा खिचडीपासून मणिपूरच्या हिंसाचारापर्यंत अनेक गोष्टी स्वतः ऐकतं, काही वेळेला सो मोठो निर्णय घेतं कोणाची तक्रार नसताना. आणि मणिपूरमध्ये तर सुप्रीम कोर्टाने ऐतिहासिक निवाडा दिला, जणू काही हे प्रकरण स्वतःकडेच घेतलं आणि तिथे शांतता निर्माण करण्याचे आदेश स्वतःहून सरकारला दिलेले होते. ह्या सगळ्या दोन्ही बाजू आहेत. पण आत्ता जे न्यायाधीशांनी पत्र लिहिलेलं आहे त्या पत्रातून असा बोध होतो की आपल्या पवित्र न्यायव्यवस्थेवर, महाकाय न्यायव्यवस्थेतर कोणते तरी दृश्य अथवा अदृश्य ढग जमा झालेले आहेत. त्या ढगामध्ये पाणी किती आहे आणि कोरडेपणा किती आहे हे येणारा काळच सांगणार आहे. पण जेव्हा सर्वसामान्य माणूस, सगळा देशच न्यायव्यवस्थेच्या बाजूने राहतो तेव्हा ते राष्ट्र न्यायप्रिय बनत असतं आणि निष्पक्षपाती बनण्याचा प्रयत्न करत असतं. हे लक्षात ठेवून आपण या एकवीस न्यायाधीशांच्या पत्राकडे पाहायला हवं असं मला वाटतं. धन्यवाद.